2024च्या प्रशांत मालकाला उभं राहायचं का काय, त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिल्यात. आपण गेले 15 वर्ष एक सोडला बदला कॉप्टरचा काळ, तर आपण दादाला उभा केलं, अपयश आलं, मोठ्या मालकावर टप्पा बसला. नंतर प्रशांत मालकाला उभा केलं, तिथनं आम्ही गणेश भाऊ, मी, अजून आपले कार्यकर्ते, तिन्ही वेळा आम्ही तिथं मतमोजणीला गेलतो. अक्षरशः आम्हाला हिनवलं गेलं, आमच्याकडून फटाकडे उडवले, कालवा केला, गणेश भाऊन आमची मारामारी होत होती तिथं, तरी सुद्धा आम्ही आलो खाली मुंडी घालून. आपले खरंच तर ते मागचा वचपा काढायचा असेल आणि काय अडचण नाही, प्रत्येकाने जर आपण प्रत्येक वॉर्डामध्ये एक दोन दोनशे गणेश भाऊ सारखी आम्ही 500-500 हजार हजार लीड देऊ, पण सर्वसामान्य नगरसेवक जिथं तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं आम्ही निलेशराज डोंबे असू, आम्ही 4-5 जण तुमच्या वॉर्डात येऊन तुम्हाला कोण दमदाटी देत असेल, काय बोलत असेल, तर आम्ही तिथं तुमच्या मागं ठामपणे उभा राहू. आताचा काळ हात जोडाचा नाही, हात उगाराचा काळ आहे. आपल्या मालका, मोठ्या मालकाचं, प्रशांत मालकाचं अर्ज असं नाही, असं नाही, ते चालतच नाही आता. आता प्रत्येकानं ठकाला महाटकच राहिलं पाहिजे. इलेक्शनला आता इथं आम्ही नगरसेवक असतो ना, आम्ही काय सज्जन नाही. आज आमचा आदर दबदबा आहे, त्याच्यामुळे लोक मतं टाकते. तसं मालकाने आम्हाला सांगितलं, मला तुम्ही बळीचा बकर करून कापू नका म्हणले, आम्हाला 2-3 वेळा पराभव पत्करावा लागलाय म्हणले. मोठे मालक तर एक जणाला आम्ही 4-5 जण होतो, अनिल बोरा हे आम्ही 4-5 जण होतो. मोठे मालक म्हणले आमच्या समोर आम्ही पंतनगरी बसलो होतो, काय राव म्हणले तुम्ही, तुमचे आम्हाला दोघं फक्त 2 मतं पडले म्हणले. नाही म्हणले असं 18 मतं लीड आहे, काय बोलताय म्हणले तुम्ही. अक्षर मालकाने डोळ्याला पाणी आणून बोलले. मालकाचा मोठा अपमान झालेला आहे. आणि आपण काय करतो, बोला माऊली मामाला बोलवा, प्रदीप रावला बोलवा, ह्याला बोलवा, खालची पिढी सगळी खाली राहते. ज्येष्ठ मंडळी आपल्या आम्ही आहे तुमच्या मागे, पण 18 ते 26-28 वर्षे माणसं मागं खाली राहतात पोरं, त्याला कोणी विचारतच नाही. आपण त्या भ्रमातच गेलो. आपण आपण पळतो, वडका करतोय, खालच्या पिढीला, खालच्या आपल्या आपल्या मुलांनी, आपल्या खालच्या कार्यकर्त्यांनी ते पिढी सांभाळलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. आपण इलेक्शनला काय करतो नगरपालिकेच्या, त्याच पद्धतीने आपण मालकाची इलेक्शन केलं तर काय होईल? मालक म्हणले लगा म्हणले तुम्हाला नगरसेवकाला 500-500 हजार लीड आहे रे म्हणले. अक्षर मला सुद्धा वाईट वाटलं, लगा नगराध्यक्षाला 3-4 हजार लीड आहे म्हणले, मी काय केलं लगा म्हणले, मी काय केलं म्हणले. बघतो इलेक्शनला आम्ही सगळे ज्येष्ठ माणसं इथं घराघरात माणूस असतो. मालक मालक काय करतात, खेडेपाड्यातले माणसं सगळे बोलवतात. कामत तात्या पाहुणं कोण आहे, त्याच्या परस्पर वार्डात माणसं पाठवतात, कामत तात्याला मत टाकू म्हणून. गणेश भाऊच्या वार्डात तिथं कोण कोळ्याचे, तिकडले समाजाचे, मराठा समाजाचे घरी घरी माणसं पाठवतात. आम्हाला माहित सुद्धा नसतं आमच्या घरामध्ये कोण आहेत, त्या वार्डामध्ये कोण आहेत. प्रत्येक घरामध्ये माणूस स्वतः मालकी काळजी घेतात आपली निवडून येण्यासाठी. आणि त्यांच्यासाठी काय करतो, गोळका घेऊन येतो आपण, खाली तळ जात नाही खाली आपण. आणि पाम्पलेट कोण घरात कोण कार्य गरजेचं आहे. ज्या घरात पाम्पलेट जाईल त्याला वाटतं मालक आपले, ज्या घरात पाम्पलेट नाही गेले म्हणजे आपण त्यांचं मत टाकत नाही. आणि जी स्लिप असते शेवटची शिल्प असतात, शिल्पा ज्या माणसाला मिळते ती मत स्लिप घेऊन येतो मतदानपर्यंत, मतदान बूथपर्यंत येतो, तीच मत टाकतात आपल्याला. जर शिल्प आपले नाही घरी गेल्या, मला त्याचा अनुभव आहे, बघितलं मी मागच्या इलेक्शन उमेश मालकाला सांगितलं, मालक म्हणलं आता अवतार टायमाला आपण नाही चालणार म्हणलं, मालक मालक आपले हे झटका बसला म्हणलं, काय करावं लागेल, काय ना मालक म्हणलं शिल्प बदला म्हणलं, ते रात्रीतनं शिल्पा बदलल्या, त्या अवताडे फोटो मोठ्या मालकाचे फोटो आणि ते काय करायचं ते केलं, घरोघर पोहोचवले. त्या माणसासाठी जीवाचं दान केलं आपण सगळे समाधान अवताड्यासाठी. आपल्या कार्यकर्त्याला एकाला सुद्धा बोलत नव्हतं, ते एकाला सुद्धा फोन करत नव्हता. आपल्या मालकाने इथं आपल्या सगळे नगरसेवक बोलवले, मिटिंगा घेतल्या, स्वतः मालकाने त्यांची काळजी घेतली नाही, तेवढी दादाची अवताडे घेतली, मग दादा घेतली. आणि तीच माणूस काय करतो, विरोधाच्या घरी जातो. विरोधाचा मामा मी एक सांगतो आता माऊली, एका बारक्या पोराचा वाढदिवस होता माझ्या वार्डात, जन्मलं नव्हतं पोरग, 4-5 पोरग सांगायला गेली मुलं, माझा वाढदिवस होता, पोरं म्हणली त्या पत्रिकेत नाव टाकू नका म्हणले, फोटो टाका ना. तसं नाही म्हणलं, मालकाला वाईट वाटेल, आमदार आहेत म्हणलं, आपण निवडून दिलं ना म्हणलं, फोटो टाकला, वाढदिवसाला आलं नाही. माझ्या मुलं लग्न टायमाला त्याला पत्रिकेत फोटो टाकला, सगळे दगडांना ताते सगळे आपले प्रशांत मालक रणजित सगळे आले, ते आला नाही. आपल्या कोणाचे कार्यकर्ते आहेत ना मालकाचे, त्यांच्या जवळ सुद्धा बोलवतच जात नाही, पण विरोधकांशी कामं करत राहिला. आपण सुद्धा आपल्याला लाज असेल तर आपण सगळे मालकाचे निष्ठ, एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठ आहेत आपण, आपण कट्टर मालकाचे. तरी मालकाची खरं मोठ्या मालकाचा आपल्याला बदला घ्यायचा असेल तर आता ही जी वेळ आहे, आपण सगळ्यांनी मिळून मोठे रात्र दिवस प्रचार करून कसे मालकाला तर उभं करावं लागते आपल्याला. जे मालक मालक आहे तेच आपला पक्ष आहे. मालक कुठं पण उभं राहू द्या. सांगितलं आता की जणांनी ती प्रशांत पाठव म्हणजे शरद सुद्धा गेल्यानंतर आम्हाला म्हणले दादा प्रशांत काय म्हणले, <clears throat> शरद पवार भेटायला गेलो, ती मालकाला आम्ही गेलो भेटायला, ती गेलो सुभाष मालकासाठी बसल्यांच्या. त्याने मला सांगितलं असं असं, मी म्हणलं नाही मालक म्हणलं माझी दुसते आहे. मी म्हणलं प्रशांत मालकाला विचारणार जाणार म्हणलं. तिथं बारामती गेल्यानंतर शरद पवार बसलो आम्ही. बसल्यानंतर काय म्हणले, काय काय म्हणलं यांच्यासाठी आलो, प्रशांत पाठवा म्हणले.
प्रशांत सोमवारी मुंबईत पाठवा म्हणले. त्यांचं म्हणणं, त्यांचं काय होतं डोक्यात, प्रशांतला मालकाला बोलवायचं आणि प्रशांत तू उभा राहा म्हणा, असं साहेबांच्या डोक्यात होतं. पण मालक कोणाकडेच गेले नाहीत. मग पवार साहेबाकडे गेले नाहीत किंवा हे नाही, ह्या पक्ष नेतृत्वाला सुद्धा कळायला पाहिजे होतं. आता सांगितलं बोलताना, माढा असू द्या, सोलापूर असू द्या, ह्या मागच्या वेळेला मालकाचा मोठा हात होता दोन खासदार निवडून आणायला. आता सुद्धा मोठा मालक जर नाही भाजपचा प्रचार केला तर सांगोला, माढा, मोहोळ, पंढरपूरमध्ये मोठा इफेक्ट होईल. तरी पक्षश्रेष्ठीने सुद्धा याची काळजी घ्यायला पाहिजे. मालकाला विचारशील निर्णय घ्यायला राहूया. आणि प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवकांनी, माझं मालकासंग बोलणं झालंय, <clears throat> मालका म्हणजे आम्ही सगळ्यांच्या वतीनं प्रत्येक वॉर्डामध्ये सगळ्या नगरसेवक आपले आपले कार्यकर्ते जे आपल्या बाजूला घेते त्याला ते त्यांना बोलवून हे करून मिटिंगच लावा चालू करा. उद्यापासून बैठकच लावा चालू करा स्वतः.